राधानगरी तालुका हा कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात सह्याद्रीच्या डोंगर रांगेत वसलेला एक सुंदर तालुका. दाजीपूर अभयारण्य, राधानगरीचा लक्ष्मी तलाव, काळम्मावाडी धरण, निसर्गरम्य वातावरण, डोंगर, दऱ्या अशा विविध नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या या तालुक्यातील कोदवडे हे एक गाव. या गावातील एक प्रगतशील शेतकरी शंकर पाटील. लहानपणापासूनच शेतीची आवड. एकोणीसशे पंच्याण्णवला एम ए बी एड पूर्ण केलं. कोकणामध्ये असणारी शिक्षकाची नोकरी घरच्या हट्टापायी डावलली. पुढे ॲग्रिकल्चर डिप्लोमा पूर्ण केला आणि सध्या विस्तार अधिकारी म्हणून जरी कार्यरत असले तरी शेतीची आवड मात्र स्वस्थ बसू देत नव्हती. गेली तीस वर्ष सेंद्रिय शेतीचा प्रयोग करून डोंगरातील नापीक जमीन पिकाऊ करून पारंपरिक पीक, त्याचबरोबर अनेक फळझाडांची लागवड तसेच बायोगॅस बायोगॅस निर्मिती असे नवनवीन प्रयोग करणारे संशोधक प्रयोगशील शेतकरी. या प्रगतशील शेतकऱ्याची ही कहाणी.
नमस्कार, Lighthouse Foundation वेद व्यक्तित्वाचा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. लाईट हाऊस फाउंडेशनच्या वतीनं वेगवेगळ्या क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींच्या मुलाखती आम्ही घेत असतोय आणि या मुलाखतींना लोकांच्याकडून भरघोस असा प्रतिसाद मिळतोय. आज देखील आगळ्या वेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींची मुलाखत घेण्यासाठी मी इथं आलेलो आहे आलेलो आहे. तर राधानगरी तालुक्यातील कोदवडे या गावामध्ये एका प्रगतशील शेतकऱ्यांच्या शेती फार्मवरती आज आपण आलेलो आहोत. त्यांचं नाव आहे शंकर पाटील. माननीय शंकर पाटील सर यांच्या शेती फार्ममध्ये आलेलो आहोत. तर त्यांनी अतिशय प्रगतशील शेती या राधानगरी तालुक्यामध्ये केलेली आहे. सेंद्रिय शेतीचा प्रयोग ते स्वतः शेतीमध्ये करतात. त्याचबरोबर डोंगराळ भागामध्ये कशी शेती केली जाते यावरती ते जवळजवळ तीस वर्ष या क्षेत्रात त्यांचं काम आहे. तर प्रत्यक्ष त्यांच्याशीच बोलूया Lighthouse Foundation वेद व्यक्तित्वाचा या कार्यक्रमामध्ये. तर Lighthouse Foundation वेद व्यक्तित्वाच्या या कार्यक्रमामध्ये सर तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तुम्ही वेळ दिला याबद्दल आपले मनापासून आभार.
नमस्कार नमस्कार, आभारी आहे.
तर सर मला सांगा की या सेंद्रिय शेतीमध्ये तुम्ही किती वर्ष काम करताय आणि तुम्हाला याकडे वळावं असं कसं वाटलं?
आता आपण बघितलं तर ग्लोबल वॉर्मिंगची समस्या आहे.
बरोबर
तर आता सध्या मार्च महिना संपतोय, तर मे महिन्यासारखा उकाडा आपल्याला जाणवतो.
बरोबर बरोबर.
तर याच्या जर याचं कारण जर काय असेल तर पर्यावरणाचा होणारा ऱ्हास जो आहे, त्यामुळं आपण काय करायला पाहिजे की प्रत्येकाची जबाबदारी आहे की माझं शेत वाचवायचं जर असेल तर त्या बांध बंदिस्ती करणं गरजेचं आहे.
हां, बरोबर. हं.
आणि बांधावरती आपण जर झाडं लावली तर त्याच्यापासून आपल्याला फायदा असा होईल की बांधापासून फळझाडं किंवा फळबा फळांचं आपल्याला लागणारा भाजीपाला, त्याच्या वेल आपण चढवून त्याचा दुहेरी वापरसुद्धा करू शकतो.
बरोबर. हां. हं. बरोबर. बरोबर.
आता ह्याच झाडावर आपण पावसाळ्यात काकडी असेल, परत तुमचं जगदाळा असेल, वरणा असेल, दुधी भोपळा असेल, दोडका असेल, पडवळ असेल, यासारखी वेल आपण ह्या झाडावर चढवतोय आणि त्याचंही दुहेरी उत्पादन आपल्याला ह्याच्यापासून मिळते.
हं. बरोबर. बरोबर. हं. हं. बरोबर.
आणि ह्याच्यात सगळ्यात फायदा जर काय असेल तर पर्यावरणाचा जे जमिनीची धूप होणार होती ती जमिनीची धूप थांबती.
बरोबर. बरोबर.
बांध बंदिस्ती आपण जे शेतामध्ये दगड होते याचंच नैसर्गिक आपण बांध घातलेले आहे, त्यामुळे जमिनीची धूप होण्याचं प्रमाण घटलं आणि जमिनीची उत्पादकता आपण वाढवायला यश मिळाले नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
कारण हे अतिशय जिथं गवत उगवत होतं त्या ठिकाणी आपण ऊससुद्धा पिकवलेला आहे.
बरोबर. हं. बरोबर.
आणि ह्याचं सगळ्यात श्रेय श्रेय जे आहे ते आमच्या आई वडील असतील किंवा चुलता चुलते असतील, हे कुटुंबातील सर्व व्यक्तींना आहे.
हं. बरोबर. बरोबर.
कारण त्यांनी आम्हाला मोलाची साथ दिल्यामुळे हे आम्ही सगळ्यांच्या ह्यानं करू शकतोय.
बरोबर. बरोबर.
आत कारण सुरुवातीला आम्ही ज्यावेळी इथं झाडं लावली त्यावेळी खाली आता आपण बघितलं तिथून कावडीनं पाणी आणून आम्ही झाडं जगवलेली आहेत.
हां. बरोबर, बरोबर. बरं, झाडे जगवले. बरोबर.
म्हणजे नंतर आम्ही विहीर मारली आणि पाण्याची ठिबक खाली सगळं क्षेत्र आणलं.
बरोबर. बरोबर.
नंतर फार सोपं आहे, पण सुरुवातीचं मात्र जे होतं ते अतिशय कष्टदायक होतं.
बरं. बरोबर.
आणि कारण सुरुवातीला ज्यावेळी आपण सुरुवातीला ट्रॅक्टर ह्याच्यामध्ये घातला त्यावेळी लोकांची मानसिकता अशी होती की हा काय करतोय, वेड्यासारखी शेती करतोय, असं लोकांची मानसिकता होती.
हं. बरोबर. हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
ह्याच्यातनं काय उगवणार आहे, आपण गवताच्या रानामध्ये काय पिकवू शकतोय.
बरोबर.
परंतु आत्ता ते लोकांच्या लक्षात आलं की ह्याच्यापासून गवताच्या रानाचं आपण बागायती क्षेत्रामध्ये देखील रूपांतर चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि पर्यावरणाचं रक्षण करीत आपण उत्कृष्ट असे फळबाग निर्माण करू शकतोय किंवा शेती करू शकतो, हे लोकांच्या आता ह्यामुळं लक्षात आलं आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे सर. अ, मी आता बरेच अ, तुम्ही अ, आम्हाला तुमचं पूर्ण शेती फार्म फिरून दाखवला. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं देखील आम्ही पाहिली, आंब्याच्या वेगवेगळ्या प्रजाती बघितल्या, शेवगा बघितला. त्याचबरोबर विशेष म्हणजे आपल्या अ, श्रोत्यांना मला सांगायचं आहे की अ, सरांनी प्रयोग करून जे काश्मीरमध्ये फळ आपण पिकवतो अ, त्याला सफरचंद आपण म्हणतो, तर ते सफरचंद देखील सरांनी आपल्या शेती फार्ममध्ये पिकवलेलं आहे. हे आपल्याला सांगायला मला आवर्जून आनंद वाटतोय की काश्मीरमध्ये मिळणारं फळ आपण राधानगरी तालुक्यामध्ये अ, सरांच्या अ, शेती फार्ममध्ये मिळतंय, तर ते मला खूप आनंद वाटतोय त्या गोष्टीबद्दल. तर ते कसं काय तुम्ही शक्य केलं सर, ते व- काय सांगाल त्याबद्दल?
आपण काय केलं, हार्मन नाईन्टी नाईन म्हणून जी काही सफरचंदाची झाड आहे, हे हे हार्मन नाईन्टी नाईन ती वीस झाडं त्यावेळी मी इचलकरंजीतनं आणलेली होती.
बरोबर. बरोबर.
आणि त्याच्यातनं आपण प्रत्येक म्हणजे दोन तीन वर्ष झाली तर आता एक दोन झाडाला दरवर्षी फळं लागायला सुरू आहेत.
बरोबर. बरोबर.
फळांची साईज थोडी लहान आहे, पण आपल्याला एक आनंद वेगळा असतो की माझ्या स्वतःच्या बागेमध्ये पिकवलेले फळ खातानाचा जो जो आनंद आहे, आत्मिक समाधान जे आहे ते समाधान आपल्याला मिळणार आहे.
बरोबर. हं. बरोबर. आनंद. बरोबर.
आणि एक नवीन प्रयोग म्हणून ते अतिशय चांगलं पण आहे.
बरोबर. बरोबर.
आणि कारण भविष्यात हे आता सेंद्रिय म्हणजे पूर्ण जीवामृत युनिट वगैरे आहे, ह्याचा जर वापर करून जर चांगल्या प्रकारे जर झाले तर निश्चितपणाने ह्याच्यामध्ये सुद्धा मी परत वाढवण्याचे क्षेत्र वाढवण्याचा विचार मला.
बरोबर. बरोबर. अ, मला एक असं विचारायचं होतं की या सफरचंदाच्या झाडाला त्याचबरोबर आंब्याच्या झाडांना अ, तुम्ही अ, वातावरण कसं काय म्हणजे मेंटेन करता? कारण अ, विशेषतः थंडीच्या क्षेत्रामध्ये अ, भागामध्ये हा सफरचंद पिकवलं जातं, तर तुम्ही याच्यावरती कसं काय काम केलं?
ह्याला काय वेगळं असं आपण काय केलेलं नाही, फक्त त्याला ड्रिप सिस्टीम जे दिलेली आहे तिथं जादाचा ड्रिपर पर आपण दिले आणि पाणी जास्त सोडतो त्याला, म्हणजे जेणेकरून ओलावा जास्त राहील आणि आर्द्रता जास्त राहिली की तिथे त्याला ते उष्णता आपोआप निश्चितच कमी तापमानाची होते आणि त्यामुळे त्याला फारसं काही त्रासदायक होत नाही असं आहे.
बरोबर. हां. हं. हां, हां. हं. वातावरण. बरोबर. बरं. बरोबर, बरोबर.
आणि आंब्याचे आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहेत. मी वेंगुर्ला फळ संशोधन केंद्रामधनं त्या वर्षी आंबा आणले आहेत, कारण आंबा आपल्याला जर पिकवायचा असेल तर एका जातीचाच आंबा लावून चालत नाही, कारण हापूस आंबा हा एक वर्ष आड लागतो, मग केशर मात्र दरवर्षी लागतो.
बरं. हं. बरोबर. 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 हं.
त्यामुळे आपल्या फळ लाखी फळबाग जी संकल्पना आहे हे लाखी फळबाग संकल्पनेचा वापर करून आणि मी अति घनदाट म्हणजे नुसती घनदाट नाही तर अति घनदाट फळबाग जी आहे तिचा नमुना म्हणून मी ही विकसित केली आहे.
बरोबर. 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 हं. बरोबर.
माझ्याकडे भरपूर प्रकारचे झाडं आहेत.
बरोबर.
आंब्याची शंभर दीडशे झाडं आहेत, आवळा आहे, आंब्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, रत्ना आहे, दूध पेढा आहे, त्यानंतर सिडलेस सिंधू म्हणून आहे ज्याच्यामध्ये अगदी पातळ कोय आहे, तर सिडलेस सिंधू आहे, रत्ना, हापूस, तोतापुरी, परत लंगडा, दशहरी असे वेगवेगळ्या व्हरायटी आपण लावलेल्या आहेत.
बरोबर. बरोबर. बरं. बरोबर. बरोबर, बरोबर. होय असते, बरोबर. हं. हं. हां, हां. बरोबर.
त्याचबरोबर गावठीसुद्धा आंबे आपण लावलेले आहेत.
बरोबर.
कारण शेवटी चुकून खायचं जे काय आंब्याची मजा आहे ती देखील आपण रायवळी आंबा म्हणतो ती सुद्धा आपण लावलेली आहे.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर.
आणि प्रत्येक बांधाला तुम्ही जर बघितलं तर हे बांध दगडी बांध करून त्यामुळे ते वाऱ्याचा सुद्धा झोक जे आहे तो पिकाला आपल्याला लागत नाही आणि फळमाशी म्हणजे तुमचं नियंत्रण पण त्याच्यामध्ये होतं, उबदारपणा राहतोय आणि पिकांचं वाढ चांगली सुद्धा व्हायला मदत होते.
केलेलं, बरोबर. हं. बरोबर. हां, किडीचे नियंत्रण. बरोबर. चांगले कारण बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की बांधावरच्या अ, भागामध्ये कोणतंही झाड लावू नये, कारण अ, बांधावरती जर झाड लावलं तर त्याचा म्हणजे सूर्यप्रकाश हा वसप होते आणि हां.
हम्म. वसब होते, हा वसब होते. पण प्रश्न असा आहे की आपण शेवटी कसं आहे, निसर्गाच्या पूर्ण विरोधात जाऊन आपण जर काम केलं तर ते निसर्ग मग आपल्याला धक्का दिल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर. बरोबर.
म्हणून आपण काय करायला पाहिजे, निसर्गासोबत काम करायची ही मानसिकता पाहिजे.
हं.
कारण शेवटी किती जरी झाले तर मानवापेक्षा निसर्ग श्रेष्ठ आहे असं माझं मत आहे.
बरं. बरं, बरोबर.
कारण निसर्गाचा झटका तुम्ही आता प्रत्येक प्रलयामध्ये बघितलेला, तर निसर्गासोबत राहून जर काम केलं तर हे निश्चितपणानं आपल्याला फायदेशीर होईल.
बरोबर. बरोबर.
आता तुम्ही आता या ठिकाणी आल्यानंतर बघितलं असेल की अतिशय आल्हाददायक वातावरण निर्माण होतंय.
बरोबर. हो, हो. आल्हाददायक वातावरण आहे. बरोबर.
बाहेर जरी चाळीस डिग्री सेंटीग्रेड जरी तापमान असलं, उन्हाचे आपले लाही लाही होत असेल तर अशा ठिकाणी येऊन जर तुम्ही शांतपणे तुम्हाला झोप लागू शकते.
हं. बरोबर. बरोबर.
एवढे अतिशय चांगलं असं या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला आपलं मन प्रफुल्लित होऊ शकते. आणि सकाळी सकाळी सहा वाजता मी शेतामध्ये असतो आणि सहा ते नऊ शेतामध्ये फिरत असताना आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात राहिल्यामुळं आपले कुठलेही आजार आपल्याला होत नाही.
बरोबर. बरोबर. हं. बरोबर.
आणि देशी गाई वगैरे तुम्ही बघितले, देशी गायींच्यामुळे मी जास्त सेंद्रिय शेती आणि त्याच्यात मी इन्व्हॉल्व झालो आहे आणि त्यामुळं निश्चितपणाने त्याचा फायदा देखील हे ह्या सेंद्रिय शेतीमध्ये होतो.
बरोबर. बरोबर. त्याचबरोबर बायोगॅस अ, निर्मितीचा प्लांट देखील तुमचा आम्ही पाहिला, तर त्याविषयी काय सांगाल म्हणजे कसं?
हां, बायोगॅस जे आहे हे जनावरांचं मलमूत्र जे आहे, कारण जनावरांच्या मूत्रामध्ये युरियाचं सगळ्यात जास्त प्रमाण असते आणि जर आपण हा मूत्र काय माणसं काय करतात की शक्यतो गोट्यातला मूत्र बाहेर गटारामध्ये आणून वगैरे बसतात, तर त्यामुळे काय होतं ते गलीत दुर्गंधी पण पसरते आणि आपण जे काही नैसर्गिक जे काही युरिया होता ते आपण त्याचे लाभ घेऊ शकत नाही.
हां. हं. बरोबर. हां. बरोबर. हं. बरोबर. बरोबर.
त्यामुळे त्याचं बायोगॅससारखं जर केलं तर ह्या शेण आणि मलमूत्र आहे त्यांचा अतिशय चांगला असा वापर होऊ शकतो.
हं.
त्याची ताकद तीन ते चार पटीने आपण वाढवू शकतोय असं आहे.
बरोबर.
आणि त्याच्यातनंच बाहेर पडणारे जे शेण आहे त्याचा वापर आपण स्लरी युनिटमध्ये केलेला आहे.
हं. बरोबर.
स्लरी युनिट अकराशे लिटरचे स्लरी युनिट आपल्याकडे आहे आणि त्याच्यातून जे जीवामृत तयार होणार आहे दर आठवड्याला आपण एक बॅच त्याची घेऊ शकतोय आणि त्याचे स्पेशल पाईप लावून जोडून ज्यावेळी शेताला पाणी आपण देतो त्याचवेळी त्याला हॉलमध्ये <coughs> ते सोडलेलं आहे, त्यामुळे आपोआपच नैसर्गिकरित्या सर्व ठिबकमधनं ते जीवामृत आपल्याला पास करता येते.
बरं. बरं. बरोबर. हां. हं. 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 बरं. अरे वाह! वाह! खूपच छान. अ, तर मला एक अ, असं विचारायचं होतं, की आत्ताच्या शेतकऱ्याला आपण काय सांगाल, की सर कशाप्रकारे सेंद्रिय शेती केली पाहिजे आणि आत्ताच्या शेतकऱ्या अ, शेतकऱ्यांसाठी सेंद्रिय शेती का महत्त्वाची आहे, याविषयी काय सांगाल?
आता कसं आहे, आता जर आपण बघितलं रासायनिक खतांच्या किमती वगैरे जर बघितलं आणि त्याचे दुष्परिणाम पण आपल्याला जाणवायला लागले, कारण आता कॅन्सरसारखे आजार भ भयानक प्रमाणात आपल्याला फोफावायला लागलेले आहेत.
बरोबर. बरोबर. वाढ. बरोबर.
त्यानंतर आपण बघतोय की कुठलंही टॉनिक वगैरे किंवा तणनाशक वापरल्यामुळं शे जमिनीचे नुकसान मोठ्या प्रमाणात व्हायला लागले, जमीन टणक व्हायला लागली आहे.
बरोबर.
आता जर आता आपण बघितलं तर ट्रॅक्टरशिवाय आपल्या जमिनी नांगरता येत नाही.
बरोबर.
भविष्यात आपल्याला जे सी बी घेऊन जमीन नांगरायची वेळ आपल्यावर येईल.
हं, बरोबर.
त्यामुळे आपण शेतकऱ्यांनी आत्ताच सावध व्हायला पाहिजे आणि ह्या सेंद्रिय शेतीकडे वळायला पाहिजे, तरच आपल्याला भविष्यामध्ये आपल्याला काही आपली पुढच्या पिढीला जे काही जमिनीचा वारसा आहे तो आपण देऊ शकू.
हं. बरोबर. बरोबर.
नाहीतर ही जे जमीन आपले जे काही जिवंत आहे ती मृत होऊन जाईल आणि कुठलंही नापीक होऊन जाईल जमीन आणि भविष्यात कुठलंही पीक त्याच्यामध्ये आपण घेऊ शकणार नाही.
बरोबर. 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 बरोबर.
आपण तणनाशकांचा वापर केला तर ते ता शेवटी केमिकल आहे आणि त्याच्यातलं जीवाणू नष्ट करून ते तुम्हाला पाणी त्याच्यात काय मुरू शकत नाही, म्हणजे पाण्याची पातळी पण खालावत जाईल आणि तण जे आहे तण तात्पुरतं मेल्यासारखं आपलं वाटेल, पण त्याची जीवाणूंची हानी होणारे जे आहे ते अतिशय मोठे आणि पिकांचे नुकसान त्याच्यापासून मोठ्या प्रमाणात होणार आहे.
हं. बरोबर. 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 हं. बरं. बरोबर. बरोबर.
उत्पादन देखील घटत घटत जाणार आहे.
बरोबर.
कारण आपण आता बघितलं तर मधमाशी जर जी शेतीला पोषक आहे तर मधमाशांची पोळी भ आता तुम्ही बघितलं असेल की माझ्या शेतामध्ये मधमाशींची नैसर्गिक पोळी आहे, तर ते पोळी आता तुमच्याकडे ज्यावेळी रासायनिक खताने तुम्ही तणनाशक वापराल त्यावेळी ते पोळी नष्ट होत जातील.
बरोबर. बरोबर. बघितलं, बघितलं. बरोबर, बघितलं. बरोबर.
आणि आईन्स्टाईनचं म्हणणं आहे की जर त्या मधमाशा नष्ट झाल्या तर तीन चार वर्षामध्ये मानवी जातच तुमची नष्ट होऊन जाईल पृथ्वी तलावरली.
हं. हं. बरं, बरोबर.
म्हणजे एवढं मधमाशी आणि शेती यांचं जवळचं नातं आहे.
अ, शेती याचा नातं आहे. बरोबर, बरोबर.
त्यामुळे सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे.
हं.
आणि शेतकऱ्यांना माझी फक्त एकच विनंती आहे की आपण शेतकरी काय करतोय, आपण शिजस्तोवर दम काढतोय पण निवस्तोवर दम काढ निघत नाही आपल्याला.
बरोबर.
आपण काय करायला पाहिजे की जे काही शेत बाजारात जी काही मागणी आहे त्यानुसार आपण पिकवायला शिकायला पाहिजे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि ते पिकवण्याबरोबरच दुसरा अजून एक गोष्ट करायला पाहिजे की जो काही आपला फायदा जो आहे शेतीतल्या मालाचा हा व्यापारी घेतोय, तर त्याच्याऐवजी आपण पिकवायचं आणि आपणच विकायचं.
हं. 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 बरोबर. बरोबर.
म्हणजे विकण्याचं जे कौशल्य आहे.
बरोबर.
आणि आता बाजारांची सुविधा आहे, बचत गटांचे स्टॉल वगैरे आहेत, वेगवेगळे महोत्सव वगैरे भरवतात, तर त्या ठिकाणी तुम्ही तुमचा शेतमाल जे आहे ते निघ निघणारा शेतमाल त्या ठिकाणी नेऊन विकला तर निश्चितपणानं बाजारपेठ देखील मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे.
बरोबर. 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 हं. हं.
आता माझा फ फळबागेचे जे आहे आंबा वगैरे विक्री जी आहे ते सोशल मीडियाच्या माध्यमातून भरपूर प्रमाणात होते.
हं. हं. हं.
कारण मी स्टेटसला वगैरे लावले की लोक मला फोन करून मागवतात आणि मी त्यांना ते त्यांच्या हां मिळून जातोय.
बरोबर, बरोबर. आयता ग्राहक आपल्याला मिळून जातो. बरोबर.
त्यामुळं आधुनिकतेचा देखील वापर आपण जर केला तर निश्चितपणाने व्यापाऱ्याची जोड त्याला निश्चितच होईल आणि मधला दलाल नष्ट झाला की निश्चितपणाने शेतकऱ्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर. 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 अगदी बरोबर आहे सर. तर अ, आज आपण आलो होतो एस एस पाटील सर यांच्या शेती फार्ममध्ये. त्यांनी अशी महत्त्वाची माहिती आपल्या शेतकऱ्यांना दिलेली आहे. ते स्वतः ॲग्रिकल्चर डिप्लोमा आहे, त्याचबरोबर एम ए बी एड आणि स्वतः एक विस्तार अधिकारी आहे. तरी देखील अ, शेतीवरचं प्रेम काय असतं आणि शेती कशा पद्धतीनं करावी, नैसर्गिक शेती का गरजेची आहे, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे सरांनी आम्हाला दिलीत. फार महत्त्वाचे आहे आणि अशा शेतकऱ्यांची गरज आज आपल्या काळामध्ये, आजच्या अ, पिढीला, आजच्या युगामध्ये असे शेतकरी पाहिजेत की जे संशोधन करून शेती अ, करत आहेत आणि अशा शेतकऱ्यांची गरज अ, नक्कीच आपल्याला लागणार आहे. तर सरांनी आपल्याला वेळ दिला आणि मोलाची माहिती आपल्या सर्वांना दिली, तर याबद्दल सरांचे मनापासून आभार मानतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.